यवतमाळ जिल्ह्यातील गोकी प्रकल्पग्रस्तांना शासकीय नोकरीत सामावून घ्या अशी मागणी गोकी प्रकल्पग्रस्तांनी निवेदनातून केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील गोकी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र धारक बऱ्याच दिवसांपासून शासनाच्या मदतीच्या प्रतीक्षेत आहे, मात्र त्यांना अद्यापही शासनाकडून कुठलीच मदत मिळाली नाहीये. यासाठी प्रकल्पग्रस्त नागरिकांनी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालय तसेच संबंधित कार्यालयात अनेकदा निवेदनही दिली आहे, मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नसल्याचा आरोप प्रकल्पग्रस्त करतायत. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांना त्वरित शासकीय सेवेत सामावून घ्यावं आणि नुकसान भरपाईची रक्कम तात्काळ द्यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. वर्धा जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील प्रकल्पग्रस्त गोपाल दहिवडे यांनी पुकारलेल्या उपोषण मंडपातच गळफास घेऊन आत्महत्या केली. तशी वेळ इतर प्रकल्पग्रस्तांवर येऊ नये असं देखील निवेदनात म्हटलंय. तसेच मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशाराही या निवेदनातून देण्यात आला. तर यावेळी मोठ्या संख्येनं गोकी प्रकल्पग्रस्त नागरिक उपस्थित होते.
मोहन धनसिंग राठोड, मुक्काम आमसेत, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मी धरणग्रस्त आहे. मी तीस वर्षापासून धरणग्रस्त आहे. मी माझ्या कलेक्टर ऑफिसमध्ये नो नोंदणी क्रमांक क्लास फोरमध्ये एकवीस आहे. मी जेव्हा आज कमीत कमी वीस वर्षापासून मी या कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन माझा आतापर्यंत कोणते का हे झालेले नाही. माझी दोन हजार नऊमध्ये माझ्या क्लास फोरच्या फोरवर माझ्या ऑर्डरवर स्टे आलेला आहे. माझी ऑर्डर निघाली होती, ऑर्डरवर स्टे आलेला आहे माझ्या. मी ते म्हणून कलेक्टरला निवेदन देण्यासाठी मी आलेलो आहे. तशीच आपल्या त्या वर्धे वर्धेच्याच आत्महत्या केली, तशी माझ्यावर आत्महत्याची पाळी आली नाही पाहिजे, यासाठी मी कलेक्टरला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
सर, माझी मागणी, माझं नाव धनेश्वर विठ्ठल जाधव, राहणार मोरगाव, पोस्ट बोरीवर, तालुका दारव्हा आणि जिल्हा यवतमाळ. मी दोन हजार चौदापासून नोकरीसाठी ट्राय करत आहो. मी प्र प्रकल्पग्रस्त आहो. मला काय आतापर्यंत नोकरी लागलेली नाही आहे. तर आज दोन हजार चोवीस हा वर्ष चालू आहे, तर मला तर नोकरी लागायची काय आता उमेद राहिलेली नाही आहे. तर त्याच्या मोबदल्यामध्ये मला माझी हीच विनंती आहे की प्र प्रकल्पग्रस्तामध्ये मी तर सर्व्हिसवर लागलेलो नाही, तर त्याचा काही मोबदला मला मिळावा ही माझी विनंती आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव धनेश्वर विठ्ठल जाधव, राहणार मोरगाव.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.